आज रामराया मूर्ती रूपामध्ये तुमच्या आमच्या समोर प्रकट होत आहे. ऐका, अयोध्येमध्ये मंदिरामध्ये ते विराजमान होतात. लक्षात ठेवा, आज आपल्याला देव समोर पाहायला मिळतोय. आपल्यासारखं भाग्यवान कोणच नाही. अरे 500 वर्ष झाली, 500 वर्ष झाली, ज्या क्षणाची वाट आपण पाहतोय तो क्षण उद्या आहे. काय आहे? तो उद्याचा दिवस आहे. दसरा, गुढीपाडवा, ऐका दिवाळी, हे तीन सण 500 वर्षानंतर हातात हात घेऊन तिन्ही सण एकत्र येतात आणि एकत्र येऊन भगवान परमात्मा अयोध्येमध्ये विराजमान होतोय. आपल्या भाग्यवान गाईन आवडी. देवा, हे माझं मागणं पूर्ण केलं ना, मी तुझं भजन करेन. ही आजची भक्ती नाही. कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, होय, चार युगातली भक्ती आहे तुकोबरायची. ऐका, त्रेतायुगात ज्या राम प्रभूच, ऐका, उद्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा आहे. ज्या रामरायाचं, रामलल्लाचं मंदिर अयोध्येमध्ये उभारले, लक्षात ठेवा, त्या रामरायाच्या सानिध्यात राहून, ऐका, तुकोबरायाने भक्ती केली. एक वेळ अंगद आहे, एक वेळ उद्धव आहे, एक वेळ प्रल्हाद आहे. कोण आहे? प्रल्हाद म्हणून सुद्धा होते. प्रल्हाद म्हणून जेव्हा होते तेव्हा प्रल्हादाचा बाप, त्याचं नाव काय? हिरण्यकश्यपून आपला पोरगा भजन करतोय म्हणून उकळत्या तेलात टाकलं. ऐका, त्याचं नाव प्रल्हाद, त्याचं नाव तुकोबा आहे. तरी सुद्धा प्रल्हादानं भजन सोडलं. अंगद म्हणून होते, उद्धव म्हणून होते, तरी सुद्धा त्याला सोडलं. पुन्हा नामदेव झाले, तरी सुद्धा त्याला सोडलं. म्हणून आपण सुद्धा त्याला सोडायचं नाही. कसं करते? त्याला सोडलं की तुम्हाला त्यानं सोडलं. कसं करते? आज मी तर म्हणेन, या महाराष्ट्राच्या मातीत जेवढी माणसं जिवंत आहेत, ऐका, या देशामध्ये जेवढी माणसं जिवंत आहेत त्या माणसासारखं भाग्यवान कोणच नाही. अरे त्रेतायुग झालेल्याला अनेक वर्ष झाले. आज रामराया मूर्ती रूपामध्ये तुमच्या आमच्या समोर प्रकट होत आहे. ऐका, अयोध्येमध्ये मंदिरामध्ये ते विराजमान होतात. लक्षात ठेवा, आज आपल्याला देव समोर पाहायला मिळतोय. आपल्यासारखं भाग्यवान कोणच नाही. अरे 500 वर्ष झाली, 500 वर्ष झाली, ज्या क्षणाची वाट आपण पाहतोय तो क्षण उद्या आहे. काय आहे? तो उद्याचा दिवस आहे. दसरा, गुढीपाडवा, ऐका दिवाळी, हे तीन सण 500 वर्षानंतर हातात हात घेऊन तिन्ही सण एकत्र येतात आणि एकत्र येऊन भगवान परमात्मा अयोध्येमध्ये विराजमान होतोय. आपल्या भाग्यवान.
ऐका, अरे रात्रंदिवस भजन करावं लागलं त्यावेळी देव भेटलाय. तुम्ही त्रेतायुगाचा विचार करा. अरे राम राम ज्यांना योद्धा म्हणून कळला तो कुंतीचा अर्जुन झाला. अरे राम ज्यांना देव म्हणून कळला त्याला अंजनीचा मारुती, ऐका, अंजनीचा मारुती झाला. ज्याला राम शब्द म्हणून कळला तो वाल्याचा वाल्मिकी झाला. ऐका, राम शब्द म्हणून कळावा. राम आपला कर्म आहे, राम आपला धर्म आहे, राम आपलं शस्त्र आहे, राम आपलं शास्त्र आहे. लक्षात ठेवा, राम हेच आपलं खरं जीवन आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो विराजमान आहे. तैसा हृदयामध्ये मी रामू, असा सर्व सुखाचा रामू, का भ्रांताशी कामू विषयावरी. प्रत्येकाच्या हृदयात ज्याला तुम्ही स्थान दिले तो उद्या प्रगट होतोय. उठा, लवकर उठा, लवकर कीर्तन संपले.
देवा धरिसी अवतार.
अरे तो आपल्या डोळ्यासमोर अवतरित होतोय महाराज. बाकी अनेक अवतार झाले त्याचे, ऐका, पण तो आज समोर आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जो पहिला अवतार त्याने घेतला त्यावेळी तो पाहायला भेटला. मत्स्य कश्यप वराह नरसिंह वामन परशुराम राम आठवा, सातवा राम आठवा, नववा बौद्ध आणि दहावा पहिल्यांदा मासा झाला. काय कोण देव पहिला मासा झाला. मत्स्य कश्यप, नंतर कासव झाला. मासा काय करतो, कंटिन्यू पाण्यात बाहेर आला की लगेच त्याचा जीव जातो. पहिला मासा पहिल्यांदा पाण्यातच राहिला, पुन्हा कासव, जास्त वेळ पाणी, थोडा वेळ बाहेर. ऐका, पुन्हा डुक्कर झाला, थोडा वेळ पाणी, जास्त वेळ मत्स्य कस्य वराह, पुन्हा नरसिंह झाला. वर सिंहाचं तोंड, खाली माणसाचं. नरसिंह झाला, नंतर प्रल्हादाचं रक्षण करण्याकरता धावणार. ऐका, प्रल्हादा करता नरसिंह, पुन्हा वामन, पुन्हा बुटकं राहिलं. काय राहिलं? बुटका राहिला देव, उंचीला कमी, पूर्ण माणसाचा आकार पण बार. पुन्हा सातव्याला राम झाला, परशुराम. ऐका, नंतर परशुराम, नंतर राम, नंतर कृष्ण, नंतर विठ्ठल. कुठं आहे? पंढरपूरमध्ये. सुंदर ते ध्यान उभे. ऐका, अनेक अवतार. आज तो देव पुन्हा आपल्या करता अवतरित होतोय, त्याची वाट पाहायची गरज आपल्याला पडली. आता तुमचं वयच काय? माझं वय किती आहे? तुझं वय किती आहे बाळा? हा, 16व्या वर्षात तुला देव पाहायला मिळतोय, तुझ्यासारखं तर भाग्यवान कोणच नाही. ऐका, तो सोहळा तुमच्या डोळ्यानं पाहायला मिळतोय. तुम्हाला अजून एक प्रसंग सांगतो. त्रेतायुगामध्ये एक पक्षी होता. जाता जाता व्यवस्थित ऐका आता. त्रेतायुगात एक पक्षी होता, त्याला जटायू म्हटलं जातं. काय? त्या जटायूला गिधाड म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? त्या जटायूनं जेवढी वाट पाहिली तेवढी आपण पाहिली. शबरीनं जेवढी वाट पाहिली तेवढी आपण पाहिली. शबरी कुठं जायचे? जंगलात जायची. रोज फुलं आणायची, रोज बोर आणायची. मातंग ऋषींनी फक्त सांगितलं होतं, तुला राम भेटायला येणार. रोज जायची. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. पावन होगा. बलिया में जाके पैसा पुनिया चून लाऊंगी और बनाऊंगी गले में पहनाऊंगी. साक्षात दर्शन जी का दर्शन होगा, शबरी के कुटिया का पावन पावन होगा. यांना वाट पाहावी लागली आपल्याला. पक्षी होता मांसाव जगणारा जटायू. पैलवान ऐकलंय कधी? ऐका, त्या पक्षानं, मांसावर जगणाऱ्या पक्षानं 60,000 वर्ष रामाची वाट पाहिली होती. किती वर्ष? 60,000. ऐका आता व्यवस्थित ऐका. फक्त तो जटायू आणि संपत्ती दोघे भावभावांनी ठरवलं होतं आपण सूर्याला भेटायला जायचं. कुठं भेटायला जायचं? मारुतीराया जन्माला आल्यानंतर सूर्यदेवाला भेटायला गेले. या हिंदू धर्मात दोन अंतराळवीर आहेत, एक मारुती आणि तो जटायू. ऐका, हे दोन अंतराळवीर होते, त्यांच्यासारखं कुणी भक्ती केली नाही, त्यांच्यासारखी वाट, त्यांच्यासारखी परमार्थ कुणाला करता येणार नाही. ऐका, त्या मारुतीरायानं ठरवलं सूर्याला भेट द्यायला जायचंय. चंद्राव गेल्यानंतर शीतल चांदण्यात वनस्पती तयार होते. कुठं? चंद्राव. ती वनस्पती हनुमंतरायानं खाली आणले आणि त्याच वनस्पतीवरती तुम्ही आम्ही पोट भरतो. ही मारुतीची कृपा आहे. ऐका, ही ज्वारी बाजरी खाता का नाही मुंबईकर? आणि नुसतं डोसं खाता इथं. ज्वारी बाजरीची काय गहू खाता ना, ही मारुतीरायाची कृपा आहे. ही चंद्रावरती वनस्पती तयार होते, ही हनुमंतरायानं खाली आणली. आणि जटायूनं पक्षानं ठरवलं होतं आपण रामाला भेटायला जायचं. वरती गेले, संपत्ती वरती आहे, जटायू खाली आहे. आणि प्रखर किरणामुळं, त्या उष्णतेमुळं सूर्याच्या संपत्तीचं पंख जळले. तो संपत्ती जटायूच्या अंगावर पडला. दोघे मृत्यू लोकात खाली पडल्यानंतर नारदाला दया आली. नारदाने सांगितलं, देवा अरे तुझ्या दरबारात न्याय नाही गड्या देवा, धुंद झाला तुझा दरबार, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, हे दरिद्र तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला. देवा तुझ्या दरबारात न्याय नाही, तुला भेटायला आली ती आणि तू त्यांचं पंख जाळलंस, त्या संपत्तीचं पंख जाळलं, तुझ्या दरबारात न्याय नाही. त्या देवानं सांगितलं, महिला मंडळ जाता जाता हा दृष्टांत घेऊन जा. त्या देवानं सांगितलं, नारद मुनी, मी ज्यावेळी त्रेतायुगात दशरथाच्या पोटी ऐका अयोध्येमध्ये सूर्यवंशात ज्यावेळी मी जन्म घेईन त्यावेळी त्या पक्षाला भेट दिल्याशिवाय राहणार नाही. कोणी सांगितलं? म्हणून देव खाली आले. नारद मुनींनी सांगितल्यानंतर तो पक्षी भजन करायला लागला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. बोला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
त्याच्या नामाची खूप मोठी ख्याती आहे हो, तुम्ही म्हणावं भजन. राम नामाची धन्यता मागे तरले ओ पुढे तरती, राम नामाची धन्यता. मला वेळ कमी आहे, नाहीतर राम का म्हणतात हे मी सांगेन. माणसं जिवंतपणे राम म्हणतात, ऐका, जिवंतपणे म्हणतात, मेल्यानंतर सुद्धा उचलताना पण का म्हणतात हे सांगायला मला टाइम नाही. झाला. पक्षानं रामाची वाट पाहिली. कोणी? त्या जटायूनं, त्या गिधाड नावाच्या पक्षानं. त्यानं सांगितलं, जर मला राम भेटायला येणार आहे ना तर मी आजपासून अन्न पाण्याचा त्याग, मी अन्नच खाणार नाही. 60,000 वर्ष वाट पाहिली आणि रावण सीतेला घेऊन चाललाय हे त्यानं पाहिलं. शरीरात थकवा आलाय आणि रावणाला खाली खेचलं. अरे कुलवान घराण्यातला तो एक राजा असून, तू एक शूर असून सुद्धा दुसऱ्याची बायको पळवतोय, हे नीच कृत्य तू करतोय, म्हणून त्या पक्षानं रावणाला खाली ओढलं. भाषा कळते? त्यावेळी रावणानं सांगितलं, तू किती वर्ष झालं वाट पाहतोय, किती वर्ष झालं भजन करतोय? त्या पक्षानं सांगितलं, मी 60,000 वर्ष झालं रामाची वाट पाहतोय. कोणी सांगितलं? पक्षानं. तू पशुयोनीत जन्माला आलाय, तुला तो कसा भेटेल हे तुला नाही कळणार. आम्ही मनुष्ययोनीत जन्माला आलोय, तो कसा भेटेल हे मला माहिती आहे. ते ज्ञान आमच्या जवळ आहे. मनुष्य देहेची ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे. आज का ते ज्ञान तुला नाही, तू फक्त भजन केलंय नारद मुनीच्या सांगण्यावरून. मी दुसऱ्याची बायको पळवतोय, सीतेला उचलून घेऊन चाललोय म्हणून तू मला अडवलंय, तू माझ्याशी झगडा करतोय, पण तुला ज्ञान नाही, पण मला ज्ञान आहे. सीतेला मी का घेऊन चाललोय? पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येती, स्थिर केली जी अचपळ होती आणि सिद्ध आणून लाविली पंथी. सीता नावाच्या भक्तीचा स्वीकार केला. ऐका, ब्रह्मज्ञानी असणारा राम आणि वैराग्यवान असणारा लक्ष्मण मागा आल्याशिवाय राहणार नाही हे मला माहिती आहे, म्हणून मी सीतेला घेऊन चाललोय. सीता माझी आई आहे, सीता माझी जननी आहे. कोण म्हणतोय?
रावण. मग या पक्षाच्या डोळ्यातून पाणी आलं. मला कसा भेटल सांगा ना हो. त्यानं सांगितलं रावणानं, तुझं मरण कशात आहे? पंखात आहे. म्हणून पंख उपटले, रक्त बंबाळ पक्षी झाला. त्यावेळी देवाला कळलं, देवाच्या धनुष्य बाण हातातून कधीच गळून पडला नाही, पण त्या दिवशी गळून पडला. आणि लक्ष्मणाला हाक मारले, ए लक्ष्मणा चल आज माझ्या पाडसाची भेट होणार आहे. पळत पळत गेले. अरे देवाला काय कळत नाही, तो चालविता ऐका, तो चाले हे शरीर कोणाच्या, सगळ्या गोष्टी त्याच्या हातात आहे, म्हणून हे जग चाललंय. त्याला कळलं की माझ्या पत्नी करता आपलं बलिदान देणारा, माझी वाट पाहणारा, माझं नामस्मरण करणारा पक्षी तडफडतोय. ऐका, जीव जाणार आहे आणि आपलं भजन करतोय. म्हणून पळत आले आणि पक्ष्याचं डोकं मांडीव प्रभूंनी घेतलं. कोणाचं? आणि पक्षाला सांगितलं, तुला बरं करू का? देवाच्या काय हातात आहे? त्या पक्षानं सांगितलं, तुझं भजन करणारी भरपूर आहेत, मी भाग्यवान आहे की माझं मरण तुझ्या मांडीवरती येतं. कोणी सांगितलं? पक्षानं सांगितलं. मी माझ्यासारखं भाग्यवान कोण नाही, माझं मरण तुझ्या मांडीवरती येतोय. आणि देवाच्या डोळ्यातून पाणी आलं. जाता जाता ऐका, या अनेक या जगात देश आहे, भक्त देवासाठी रडेल रडताना दिसेल. भाषा कळते ना? भक्त देवासाठी रडेल रडताना दिसेल, लेकिन जिस देश में भक्तों के लिए रोता है भगवान, उसे कहते हैं हिंदुस्तान. ऐका, या हिंदुस्थानातच देव भक्तासाठी रडतो, पक्षासाठी देवाच्या डोळ्यातून पाणी आलं. भक्ती करावी तर अशी करावी. ऐका, तो अनुभव तुकोबारायांनी घेतला आणि तीच भक्ती केली. देवाला सांगितलं, मी तुझंच गुणगान गाणार, मला काही अपेक्षा नाही, मुक्ती नको, संपत्ती नको, काय नको, फक्त संताची संगत दे. संताच्या संगतीत मी गेल्यानंतर मला तुझं पुन्हा भजन करता येईल, हेच माझं मागणं आहे. विठोबा.